नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर येथे पक्षाचे तिकीट मिळाले नाही म्हणून अनेक इच्छुक उमेदवारांनी पक्षाच्या व नेत्यांच्या विरोधात वक्तव्य केलेत, परंतु दुसरीकडे शिवसेना दलित आघाडीचे शहरप्रमुख विनोद बनकर यांना प्रभाग क्रमांक एकोणवीस येथून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील पक्षश्रेष्ठींचा आदेश येताच त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली. आमचे नेते सामाजिक न्यायमंत्री संजय भाऊ शिरसाट यांच्याबद्दल जर कोणी आवाज उठवला तर त्यांची गाठ माझ्याशी आहे, मग मी दाखवून देईल शिवसेना काय असते व शिवसैनिक काय असतो ते. मी काल पण संजू भाऊ सोबत होतो, आज पण आहे आणि उद्या पण राहील.
जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक एकोणावीस क्रांती चौक या भागामधनं मी उमेदवारी मागितली असता माझी उमेदवारी जवळपास पूर्ण झाली होती, परंतु काल सव्वा दोन वाजता मला वरिष्ठांचा फोन आला. त्यांनी सांगितलं का विनोद, तू उमेदवारी वापस घे. मी माझ्या वरिष्ठांचं ऐकून मी उमेदवारी माझी वापस घेतली. आणि काल आज जे आपल्या संभाजीनगरामध्ये काही कार्यकर्ते मंडळी बी जे पीचे असेल, शिवसेनेचे असेल, जे नाट्यमय करत आहे ते चुकीचं आहे. कारण की आपण दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष या पक्षामध्ये काम केलेलं आहे. आपण आपल्या नेत्यांनी जे सांगितलं ते आपण आदेशाचं पालन केलं पाहिजे. कारण की या शहरामध्ये अठ्ठ्याऐंशी तिकीट आमचे आदरणीय पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट यांनी यांनी दिलेले आहेत. याच्यामध्ये वीस युवक आहेत, वीस माजी नगरसेवक आहेत आणि अठ्ठेचाळीस हे उमेदवार आगडपगड सर्व जाती समाजाच्या लोकांना त्यांनी न्याय दिलेला आहे. संजय भाऊ शिरसाट हे असे नेते आहेत, सर्व समाजाला सर्व लोकांना घेऊन चालणारे नेते आहेत. जसे मुख्यमंत्री मुख्यमंत्री शिंदे साहेब सर्व जाती मातेच्या लोकांना घेऊन चालतात, तसे शिरसाट साहेब सुद्धा संभाजीनगरामध्ये सर्व लोकांना न्याय दिलेला आहे. परंतु मला सर्वांना एक आवाहन करायचं आहे का बा संजय भाऊ शिरसाट हे सर्व काम चांगलं करीत असताना जर संजय भाऊ शिरसाटबद्दल कोणी जर बोलत असेल, काल बघितलं मी आज बघितलं, आम्ही कदापि सहन करणार नाही. कारण जे जे बोलताय मी तशाच तसं त्याचं उत्तर देऊ शकतो. अगोदर पण दिलेलं आहे, आताही देईल. मी संजय भाऊ शिरसाटचा कट्टर समर्थक आहे, होतो आणि राहील. आणि त्यांच्याबद्दल कोणी जर काही बोललं तर मी शांत बसणार नाही.